श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचे फायदे आणि फलश्रुती. बऱ्याचदा आपल्या गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील 51 अध्यायामध्ये 14वा अध्यायाला विशेष महत्त्व प्राप्त आहे आणि 14वा अध्याय वाचल्याने आपली कोणतेही संकटापासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला होते ते आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. गुरुचरित्रातील 14वा अध्यायाला विशेष महत्त्व का आहे? गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा मेरुदंडाचा अध्याय म्हणून संबोधला जातो, ज्यात श्री नरसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाने प्राण वाचवून श्री नरसिंह सरस्वतींना अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. गुरुचरित्रकार रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे या सायदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील 14वा अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला श्री सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुमचे पूर्वज आणि परमभक्ती सायदेवाचे चित्रण पठण व श्रवण केल्याने भक्ताच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांच्या दृष्टिक वाचन सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायाला जनमतास विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. हा सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्र 14वा अध्यायाचे फायदे. गुरुचरित्रात एकूण 51 अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांचे जीवन, लीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केले आहे. 2. तसेच भक्तांना श्री गुरुचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभवही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरू कृपेने आपल्या जीवनाच्या व महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंदही आपण घेऊ शकतो. 3. गुरु आशीर्वादाने 14व्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे, ज्यामुळे 14वा अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारची गुरुकृपा आपल्यावर होते. 4. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार व श्री नरसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरं तर मानवी आकलनाच्या पलीकडचे असून अमर्याद आणि अनंत आहे. 5. ते पठण आणि श्रवण करताना सद्गुरू स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षप्रधान प्राप्तीकडे घेऊन जाते. 6. त्यासोबतच श्री गुरु नरसिंह सरस्वतींच्या विविध पूजाविधीचे वर्णन श्रवण पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देते. 7. ज्याप्रमाणे श्री गुरूंनी सायदेवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांचे निवारण तसेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. 8. आपण जेव्हा माझ्या भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो, तेव्हा नक्कीच आपल्या आत्मलागी दूर होऊन आत्मज्ञानाकडेही प्राप्ती होते. 9. श्री गुरुचरित्राचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या संकटावर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधाही जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे फायदे. जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर यायचा मार्ग सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्री गुरुची आस धरावी. ज्याप्रमाणे सायदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरूंनी आपल्यावर कशी कृपा होते हे आपण बघू. 1. शत्रुभयापासून रक्षण. गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्य पठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच तो शत्रू आपल्याला हानी पोचवू शकणार नाही. 2. नकारात्मक विचारापासून मुक्तता. आपल्याला नकारात्मक विचारामुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य 14वा अध्याय पठण करत असो तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडले जाऊ. 3. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील 14वा अध्यायाच्या पठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची, प्रेमाची, आनंदाची प्राप्ती होईल. 4. व्यवसाय, करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात, नोकरीत, कामात अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर 14वा अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे. 5. कायदेशीर वादविवादापासून रक्षण. जर आपण कोर्ट कचेऱ्यातील वादविवादामध्ये गुरफटून गेलो असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील 14वा अध्याय यासोबत नित्य श्री गुरुचे स्मरण करावे. यामध्ये तुम्हाला नक्कीच लवकर यश मिळेल. 6. ग्रहांच्या प्रभावापासून रक्षण. जर आपण ग्रहाच्या दुष्टचक्रात अडकलेला असाल, आपली ग्रहस्थिती खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे ग्रह असतील तर गुरुचरित्रातील 14वा अध्याय नित्य पठण केल्यामुळे आपल्याला यातून सुटका मिळू शकते. 7. तणावापासून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने ग्रासला असाल, आपल्याला प्रत्येक काळजीने पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीतून बाहेर पडण्यासाठी किंवा येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचे वाचन आवर्जून करावे. विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्रातील 14वा अध्याय जरूर वाचावा.
आपण जर विवाह जुळवून येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या 14वा अध्यायाच्या वाचनाने आपल्याला फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्रातील 14वा अध्यायाबद्दल असे मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की गुरुचरित्रातील 14वा अध्यायामुळे विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे. संसारिक बंधनातून मुक्तता करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वचन किंवा पारायण होणे अपेक्षित आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.